ठाणे जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमध्ये फक्त पाच दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा शिल्लक आहे. ही गंभीर बाब कळताच ठाण्यातील रक्ताच्या तुटवड्यावरती इलाज करण्यासाठी मनसेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदानाचा महाकुंभमेळा भरवला गेला. या शिबिरामध्ये तब्बल चारशे पासष्ट बाटल्या रक्तसंकलन करण्यात आलंय. मनसे ठाणे पालिकेचे कळवा रुग्णालय तसेच सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे जिल्ह्यातील गेल्या काही दिवसांपासून रुग्णांना लागणाऱ्या रक्ताचा तुटवडा भासू लागला होता. त्यामुळे आरोग्य यंत्रणेवरती कमालीचा ताण पडत होता. दरम्यान मुबलक रक्तसाठा उपलब्ध नसल्याने रुग्णांना लागणाऱ्या रक्तासाठी नातेवाईकांना इतरत्र धावाधाव करत करावी लागत होती. रक्तासाठी नागरिकांची धावपळ लक्षात घेता तसेच याबाबत मनसेला माहिती मिळताच मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी तातडीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये चारशे पासष्ट बाटल्यांचं रक्त संकलन झालेलं आहे. या शिबिराला मनसैनिकांनी तसेच महाविद्यालयीन तरुण तरुणी यांनी रक्तदात्यांनी जोरदार असा प्रतिसाद दिलेला आहे.
ठाण्यातील दोन तीन दिवसापूर्वी ठाण्यातल्या सर्व न्यूजपेपरमध्ये एक बातमी आली होती की ठाण्यामध्ये चार पाच दिवस पुरेल एवढंच रक्तसाठा आहे. सो एक ठाणेकर म्हणून, एक जागरूक ठाणेकर म्हणून आमची एक जबाबदारी होती, म्हणून आज आम्ही ठाण्यामध्ये लगेच ताबडतोब रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. सकाळपासून जवळजवळ पाचशे रक्ताच्या बाटल्या ह्या ठाणेकरांनी जमा केलेल्या आहेत आणि अजून जवळजवळ तीन साडेतीन तास हा कार्यक्रम सुरू राहील. सो आमचा अंदाज आहे एक हजार रक्ताच्या ठाणेकरांच्या सेवेत. मी अजूनही सांगतो की ठाण्यात रक्ताचा साठा कमी आहे, तर पक्षभेद बाजूला ठेवून सर्व पक्षांनी रक्तदानाचा कार्य कार्यक्रम आयोजित केला गेला पाहिजे आणि ठाण्याला रक्ताचा कमी तुटवडा कधी भासू नये अशी वेळ आणली पाहिजे असं मला वाटतंय. मला वाटतं की हे तर अतिशय वाईट आहे, कारण तुम्ही पर्सनल लाईफमध्ये पण आता इंटरफेअर करायला लागलेले आहेत. ड्रोन मातोश्रीच्या आजूबाजूला जर फिरवत असाल तर ही धोक्याची घंटा आहे. सरकारने याच्याकडे लक्ष द्यावे, गृह खात्याने यांच्याकडे लक्ष द्यावे. आता यात पण म्हणू नका की नाही नाही मुसलमानांनी ते ड्रोन उडवले, आपल्याकडे काय भरोसा नाही. कालची मुख्यमंत्र्यांची जी स्टेटमेंट आहे की वक्फ बोर्डाची जमीन दुसऱ्या कोणाच्या घशात, अरे काय प्रत्येक गोष्टीला तुम्ही जातीय रंग देताय, सो ते योग्य नाही आहे. आणि आम्ही जे काही मातोश्रीच्या बाबतीमध्ये चालू आहे त्याचा निषेध व्यक्त करतो आणि त्याची तात्काळ चौकशी व्हावी अशी आमची मागणी. तर या सगळ्या राजकीय लोकांवर विविध प्रकारचा दबाव टाकला जातोय, प्रकरणं बाहेर काढली जातात आणि त्यातून हे प्रवेश होत आहेत. तिकडे जायची कोणाची इच्छा नाही आहे, पण हे सगळं जे चालू आहे ते विविध दबावापोटी चालू आहे. जागेचे व्यवहार असतील, इतर गोष्टी असतील, त्या सगळ्यांच्या प्रकरणं तयार करणं आणि त्याहून जेलला पाठवण्याच्या धमक्या देऊन या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. भारतीय जनता पक्षात खरं तर भारतीय जनता पक्ष जिंकत नाहीये. तुम्ही जर नीट तप सगळीकडे चेक कराल तर जे आधी कुठल्या राष्ट्रवादीत असलेला आता भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक आहे, शिवसेनेत होता तो भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक आहे, काँग्रेसमध्ये होता तो भारतीय शिव भारतीय जनता पक्ष जिंकत नाहीये.
तिथले जे उमेदवार आहेत ना, जे परंपरेनुसार निवडून येतात ते जिंकतात. भारतीय जनता पक्षामध्ये हिंमतच नाही आहे की ते स्वतःची स्वतःची पैदास उमेदवार म्हणून देऊन निवडून आणण्याची. आता आमच्या या इथं बघा ना, नौपाड्यामध्ये कोण उमे- नगरसेवक आहे? नारायण पवार नगरसेवक आहे, दुसरा अशोक राऊळ नगरसेवक आहे. दोन्ही कोण? अशोक राऊळ राष्ट्रवादी, नारायण पवार काँग्रेस. सो ही जी सगळी लोक आहेत ही यांचा मूळ पक्ष वेगळाच कुठला तरी आहे. भारतीय जनता पक्ष फक्त त्यांच्यावर स्टॅम्प मारते भारतीय जनता पक्षाचा. यांना निवडून आणण्यात भारतीय जनता पक्षाची कुठलीही छाया नाही. मी तुम्हाला एक सांगतो, आम्ही मतदानावर विश्वास का ठेवावा? आज सकाळी जर तुम्ही अ, अ, एक व्हिडिओ आलाय आणि त्या व्हिडिओमध्ये कचरा पेटीत व्हीव्हीपॅट पडलेत आणि जर कचरा पेटीमध्ये जर व्हीव्हीपॅटच्या स्लिप पडल्या असतील तर कुठल्या निवडणुका आणि कोण जिंकून येणार? याचा अर्थ बिहार निवडणुकीचा रिझल्ट लागलाय आणि तो भारतीय जनता पक्षांच्या फेवरला जाणार. कारण जर व्हीव्हीपॅटच गायब आहेत तर काय कोणावर भरोसा ठेवणार आम्ही? मला असं वाटतंय की ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या धोक्याच्या गोष्टी आहेत आणि याच्यात मला एकच गोष्ट दिसते की निवडणुका आता निवडणूक आयोग जोपर्यंत तुमचा मित्र असू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिंकू शकत नाही. मला त्याबद्दल माहित नाही आणि याच्यावर सन्माननीय राजसाहेब योग्य वेळेला बोलतील. त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही जर घोडबंदर, वसई विरार या पट्ट्यामध्ये लोकांचा राग वाढत चाललेला आहे. घोडबंदरमधली ट्रॅफिक असेल, ते स्वामींच्या मठाचं जे काही चालू आहे तिथले सगळे स्वामी भक्त एकत्र आता उभे राहिले, त्यांचा मोर्चा देखील नजीकच्या काळात होणार आहे. मीरा भाईंदरला गेलात तर मीरा भाईंदरचा टोल नाक्याचा विषय असेल. प्रताप सरनाईकांबद्दलचा स्थानिक लोकांबद्दलचा राग आता प्रचंड वाढत चाललेला आहे. त्यांचा भ्रष्टाचार आज तुम्ही जर पाहाल तर जी आपली वनजमीन आहे, वनजमिनीमध्ये प्रताप सरनाईकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्खननाचं काम चालू आहे. एक मंत्री एवढ्या मोठ्या प्रमाणात वनजमीन खणू कशी शकतो? त्याला परवानगी मिळाली ना, त्याची जेवढ्या परवानग्या आहेत त्या त्यातल्या अनेक परवानग्या या अटीवर आहेत की ही जर परवानगी आणली तर तुम्हाला परवानगी आहे. आणि मीरा भाईंदरला ज्यावेळेला त्यांना परवानगी मिळाली त्यावेळेचा जो आयुक्त होता तो किती भ्रष्ट होता हा सगळ्यांना माहिती आहे. आम्ही येत्या दोन तीन दिवसामध्ये या सर्व प्रकरणाची चौकशीची मागणी करतोय की प्रताप सरनाईकनी जो काही तो डोंगर खणाला घेतलेला आहे, कोणता एरिया तो, चेना चेना बीचच्या आजूबाजूला जे काही बंगल्यांचं काम चालू आहे त्या सगळ्या प्रकरणाची चौकशीची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं होणार आहे. मी असेल, आमच्या पक्षाचे संदीप देशपांडे असतील, आम्ही सगळेच जण या विषयात लवकरच मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेणार आहे. आणि त्यातली एक पर्यावरणाची जी परवानगी आहे ती परवानगी आलीच नाहीये आणि तरी सुद्धा तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्खनन चालू आहे. प्रताप सरनाईकांनी त्या भागामध्ये जंगलराज चालवलेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथे गुंडगिरी पसरवलेली आहे, जागा आदिवासींच्या जागा लाटलेल्या आहेत. आणि या सर्व प्रकरणामध्ये आम्ही येत्या दोन चार दिवसात प्रूफ विथ प्रूफ आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत. काल काँग्रेसच्या नेत्यांनी देखील म्हटलेलं आहे की तीन कोटीची दोनशे कोटीची जमीन तीन कोटीत घेतलेली आहे. ते म्हणाले प्रूफ द्या, तर आम्ही प्रूफ देतोय.